Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईच्या अप्पर तहसीलदारांच्या कार्यकाळात झाली तुटपुंजी कारवाई. वर्षभरात अवघ्या 6 कारवाया, तरीही करताय चांगल्या कामगिरीचा दावा. वास्तविकता काय, वस्तुस्थिती काय, पहा झेप मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. दोंडाईच्या अप्पर तहसीलदारांच्या कार्यक्षेत्रात 6 मंडल म्हणजेच 43 गावे, यासाठी 6 मंडल अधिकारी आणि तब्बल 26 तलाठी, शिवाय त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र अप्पर तहसीलदार, नायब तहसीलदार, मग 34 जण असताना कारवाया केवळ 4च असे का? शिंदखेडा तालुक्यातून तापीसह अनेक छोट्या मोठ्या नद्या वाहता वाळू उपसा करणारे वैध अवैध ठिय्या आहे. वाळूचा ठेका संपूनही उत्खनन सुरूच असल्याच्या तक्रारी देखील समोर येतात. तर रात्रंदिवस वाळूच्या वाहतुकीमुळे रस्त्यांचा पुरता बोजवारा उडाल्याची समस्या कायमच भेडसावते. ओव्हरलोड वाहनांची ये-जा ही तर नेहमीचीच, तरीही वर्षभरात ओव्हरलोड वाहनांवर कारवाई केल्याचे एकही उदाहरण नाही. मग रस्त्यांवर ही वाहने धावत नाहीत की महसूल यंत्रणेला ते दिसत नाहीत? ही सोयीने डोळेझाक नेमकी कशासाठी, कुणासाठी आणि कुणाच्या इशाऱ्यावर, हे प्रश्न आम जनतेला पडले तर नवल वाटायला नको. दोंडाईच्या अप्पर तहसीलदार म्हणून 17 फेब्रुवारी 2024 ला रुजू होऊन आपला एक वर्षाचा कार्यकाळ गुन्ह्या गोविंदाने पार पाडणारे संभाजी पाटील हे या साऱ्या प्रश्नांपासून अनभिज्ञ आहेत. त्यांना प्रत्यक्ष भेटून विचारणा केली असता वर्षभरात वाळूचे 3 ट्रॅक्टर आणि एका मुरुमच्या ट्रॅक्टरवर अशा 4 वाहनांवर कारवाया केल्याचे त्यांनी सांगितले. आमचे तलाठी, मंडलाधिकारी आणि पथके सातत्याने फिरत राहून सक्रिय असतात, त्यांच्या सगळ्या घटनांवर लक्ष असते असाही त्यांचा दावा आहे. मग आधीच वाळूच्या ठेक्यांमुळे बदनाम असणाऱ्या या तालुक्यात, विशेषतः दोंडाईच्या परिसरात इतक्या तुटपुंज्या कारवाया का? अप्पर तहसीलदार संभाजी पाटील यांचे म्हणणे खरे मानल्यास दोंडाईच्या परिसरात सगळे आलबेल सुरू आहे असेच मानायचे का? या भागात कुठेच गौण खनिजाची वाहतूक होत नाही, ओव्हरलोड वाहने धावत नाहीत, सगळे रीतसर नियमानुसार रॉयल्टी भरून, टॅक्स भरून नियमात राहून गौण खनिजांची वाहतूक करतात असे समजायचे का? पावत्या रीतसर असतात, त्यांची मुदत संपल्यावरही पावत्यांचा वापर होत नाही, यंत्रणा डोळ्यात तेल घालून या पावत्या तपासतात असे मानायचे काय? दोंडाईच्यासह विखरण, मालपूर, शेवाडे, निमगुळ, ब्राह्मणे या सर्व 6 मंडलांमध्ये पारदर्शकतेचे कामकाज होत असेल तर त्यांना आदर्श महसूल मंडले आणि आदर्श अप्पर तहसीलदार म्हणून शासनाने घोषित करायला काय हरकत आहे, असाही नागरिकांचा प्रश्न आहे. एवढीच पारदर्शकता असेल तर मग माहिती देण्यास टाळाटाळ का केली जाते? तपासलेल्या पावत्या उघड का केल्या जात नाहीत? काही वाहनांना कोणाच्या इशाऱ्यावर सोडून दिले जाते? तुटपुंजा कारवाईचा दिखावा का निर्माण केला जातो? याचीही उत्तरे अप्पर तहसीलदार संभाजी पाटील यांनी द्यावीत अशी नागरिकांची रास्त अपेक्षा आहे. स्पेशल रिपोर्ट समाधान ठाकरे, Zep Marathi, Dondaicha.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.